Shri Swami_samarth सगळ्यांना. माझ्या श्री Swami_samarth सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 17 जुलै 2024 वार बुधवार या दिवशी आषाढी एकादशी आहे. त्यालाच देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. आणि आषाढी एकादशीचं आपल्या धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण जे लोक वर्षभरात येणाऱ्या एकादशींचा उपवास करत नाहीत ते लोकंसुद्धा आषाढी एकादशी करतात. म्हणजे आपण सगळेजण आषाढी एकादशीचा उपवास करत असतो. आणि असं म्हणतात की आषाढी एकादशीचा किंवा कुठल्याही एकादशीचा जो उपवास आपण करतो त्याचं खूप जास्त पुण्य आपल्याला मिळत असतं आणि ते पुण्य आपल्या सोबत येत असतं शेवटच्या क्षणी असं म्हणतात. तर आपण जो उपवास करतो त्याचबरोबर आपल्याला काही सेवाही करायच्या आहेत आषाढी एकादशीच्या दिवशी. त्या सेवा कुठल्या करायच्यात आणि कशा करायच्यात त्या मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात पहिली सेवा आपल्याला आषाढी एकादशीनिमित्त करायची आहे ती म्हणजे सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण आंघोळ करतो, त्यानंतर घर स्वच्छ करतो, तेव्हा आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. कारण उंबऱ्याला हळदीचं लेपन करणं किंवा हळदीने उंबरा पुसणं, सारवणं ही गोष्ट अतिशय चांगली आहे किंवा आपल्या घरासाठी ती अतिशय चांगली किंवा पॉझिटिव्ह म्हणू शकतो आपण. ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात आपल्या घरातल्या किंवा घरात येण्याच्या आधीच त्या बाहेर जातात, तर आपल्याला त्या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. लेपन म्हणजे थोडीशी हळद कालवून उंबरा सारवायचा आहे किंवा पुसून घ्यायचा आहे हळदीने. आणि जेव्हा आपण घरातील फरशी पुसतो त्यावेळेस त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं गोमूत्र, हळद आणि मीठ, खडा मीठ टाकून घर स्वच्छ करायचं आहे. आणि देवपूजा करताना आपण श्रीकृष्णाच्या म्हणजे श्री बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्याकडे पांडुरंगाची म्हणजे विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांनी त्या फोटोवरती या सेवा करायच्या आहेत. जर विठ्ठलाचा किंवा पांडुरंगाचा फोटो नसेल तर ज्यांच्याकडे विष्णूचा मूर्ती किंवा फोटो असेल किंवा श्रीरामचंद्रांचा फोटो असेल तोही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती मात्र प्रत्येकाच्या घरात असतेच असते. तर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आणि तो अभिषेक कसा करायचा आहे, जर तुमच्याकडे गळतीपात्र असेल तर तुम्ही एका ताटात किंवा तांबणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवून वरतून गळतीपात्र ठेवून त्यात पाणी टाकून गळतीपात्र सुरू करायचं आहे आणि तुम्ही पुरुषसूक्ताचा अभिषेक करायचा आहे त्याच्यावरती.
किंवा तुम्ही मंत्रही म्हणू शकता, जसं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीवत्सधारेन वक्षमुक्तामाला षडाक्षरम, यापैकी कुठला मंत्र म्हणू शकता किंवा पुरुष सुक्ताने अभिषेक तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवरती करू शकता. आता तो अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून परत जागच्या जागी ठेवून द्यायची आहे आणि मूर्तीची म्हणजे बाळकृष्णांची किंवा तुम्ही ज्या मूर्तीवर पूजा करताय किंवा म्हणजे अभिषेक करताय, जर श्रीरामांची मूर्ती असेल, फोटो असेल, पांडुरंगाची असेल किंवा बाळकृष्णाची असेल, ती मूर्ती स्वच्छ करून किंवा तो फोटो स्वच्छ करून तुम्ही तो त्याच्या जागेवर ठेवायचा आहे, रोजच्या जागेवर देवघरामध्ये. त्यानंतर आता तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, कारण आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची, विठ्ठलाची उच्चकोटीची सेवा करत असतो आणि त्या दिवशी आपण भरभरून आशीर्वाद मिळवत असतो. आता तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे एकादशीच्या आदल्या दिवशीच तुम्ही तुळस जे काही आपण फुलं वगैरे पूजेसाठी आणतो त्यासोबतच तुळस आणून ठेवा आणि 108 पानं तुळशीचे मोजून घ्या, स्वच्छ धुवून ते आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवरती किंवा पांडुरंगाच्या मूर्तीवरती वाहायचे आहेत. आणि ते वाहताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीवत्सधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. हा पांडुरंगाचा मंत्र आहे जो आपण प्रत्येक एकादशीला म्हणाला तरी अतिशय उत्तम, पण आषाढी एकादशीला मात्र हा न चुकता नक्की म्हणा. एक माळ पूर्ण करा, म्हणजे 108 वेळा तुम्ही एक तुळशीचं पान वाहून तो मंत्र म्हणा. श्रीवत्सधारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पण हा मंत्र म्हणून तुम्ही तुळशीच्या पानाने भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे आणि तो अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये पांडुरंगाची आरती घ्यायची आहे. जर आसपास तुमच्या पांडुरंगाचं मंदिर असेल, विष्णूंचं मंदिर असेल किंवा अगदी कुठलंही मंदिर असेल, दत्तप्रभूंचं किंवा स्वामींच्या मठातही तुम्ही जाऊ शकता. अगदी तुम्हाला जे कुठलं मंदिर, पांडुरंगाचं मंदिर असेल जवळपास तर नक्कीच तुम्ही जाऊन या. तिथे जाऊन तुम्ही पांडुरंगाला तुळस वाहून दर्शन घेऊन या. पण जर अगदी जवळ मंदिर नसेल तर तुम्ही घरातही या सेवा करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपण तो उपवास सोडत नाहीत. दोन्ही वेळ फराळच करा, दोन्ही वेळेस उपवासच करावा लागतो. ज्या व्यक्तीला कुठलीच सेवा करायला वेळ नसेल त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र दिवसभरामध्ये कधीही कुठेही कितीही वेळा म्हणू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही वेळेचं किंवा कशाच जागेचं बंधन नाही आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही दिवसभरात जितका होईल तितका जप तुम्ही त्या मंत्राचा करू शकता. ज्याला अगदी कुठलीच सेवा करायला वेळ नाही आहे, जे जॉबसाठी बाहेर जातात किंवा काही कारणास्तव ट्रॅव्हलिंग करतात त्यांना फक्त हा मंत्र म्हणाला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, कारण आपल्याला त्या दिवशी विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकता, जो तुम्हाला नित्यसेवेमध्येही मिळेल. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मंत्र विभागामध्ये नित्यसेवेमध्ये तो मंत्र आहे. त्यानंतर रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम वाचल्याने काय होतं, आपण दिवसभरामध्ये आपल्याकडून कळत नकळत ज्या काही चुका झालेल्या असतात किंवा त्या चुकांचे दोष आपल्याला लागत असतात आणि त्या चुकांचे दोष आपल्याला लागू नयेत म्हणून माफी मागण्यासाठी आपण रोज रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम म्हटलं पाहिजे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी मात्र ही सेवा तुम्ही नक्की करा, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी आपण उपवास करतो. जर चुकून माकून आपल्याकडून कोणाला काही दुखावलं गेलं आणि त्याचा दोष जर आपल्याला लागला तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा ते आपल्याला कमी मिळतं आणि आपल्याला आपल्या डोक्यावर ते पाप किंवा दोष लागत असतात आणि ते दोष किंवा आपल्या ज्या चुका आहेत त्याचं परिमार्जन करण्यासाठी विष्णू सहस्रनाम झोपताना तुम्हाला नक्की वाचायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीसुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता, पण विष्णू सहस्रनाम मात्र तुम्ही रात्री झोपताना म्हणजे सगळं काम आवरल्यानंतर किंवा झोपताना झोपायच्या आधी ती सेवा करायची आहे. कारण जेव्हा विष्णू सहस्रनाम आपण वाचतो त्यावेळेस आपण दिवसभरांच्या चुकांची माफी मागत असतो किंवा आपल्या चुकांचं परिमार्जन होत असतं. त्यामुळे विष्णू सहस्रनाम दिवसभरात न वाचता रात्री झोपतानाच तुम्ही वाचा. त्यानंतर कुठलीही सेवा करताना, कुठलीही सेवा करत असतो आपण म्हणजे काही फळ मिळण्यासाठी, त्यावेळेस स्वामींची नित्यसेवाही आपल्याला करायची आहे. म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि 3 अध्याय क्रमशः श्री स्वामी समर्थ सारामृतचे तुम्हाला वाचायचे आहेत. तर आषाढी एकादशी निमित्त यातल्या मी ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या सगळ्या सेवा करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्यातली कुठलीही एक सेवा करा, नक्की तुम्हाला फळ मिळेल आणि तुमच्या पुण्यामध्ये अगदीच भर पडेल आणि तुमचे प्रश्न मार्गी लागतील किंवा तुमचं जीवन सुरळीत होईल. नक्की व्हिडिओ बघितल्याप्रमाणे सेवा करा आणि पुण्य मिळवा आणि इतरांनाही या सेवा सांगा, करून बघा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.